नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी आपण तळ्यावरती आलो होतो, मोटर तळ्यावर चालू करून दिली. अजून अर्धा पाऊण तास मोटर चालून दिली तळ्यावरती, कारण की तळ फुल होत आलं आहे. तळ्यात आपल्या वरच्या साईडनं लेवल नसल्यामुळं काय होतं आहे की एक साईडनं जास्त पाणी म्हणजे वरती येण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता जवळपास चार ते पाच बोटाचं अंतर राहिलं आहे, तर अर्धा पाऊण तास आपण पाणी चालू देऊन मोटर बंद करून टाकू, जेणेकरून पाणी खाली येणार नाही. अशी काळजी घ्यावं लागलं आपल्याला. तर आपल्याला काल नाही का काय केलं, आपल्याला काल असं दोन पट्ट्या भरायच्या राहिल्या तर ते पटकन भरून घेऊ दोन पट्ट्या, आणि तो भरेपर्यंतच आपण तळ्यावरती मोटर चालू ठेवू, त्यानंतर मोटर बंद करून टाकू मित्रांनो बरं का. मित्रांनो चला आजच्या दिवसाला व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो दोन पट्ट्या भरायच्या बाकी आहे, पण तळ्याची रिस्क नको घ्यायला म्हणून आपण नाही का अर्ध पाणी मक्कावरती खालती काढून देऊ बरं का मित्रांनो, कारण काय जर फुटलं बिटलं तर रिकामे वांदे व्हायचे. त्याची खाली मक्कावरती पाणी जोडून देऊ अर्ध, आणि मग गा घासाच्या दोन पट्ट्या भरायला सुरुवात करू आपण. चला तर आता आपण दिले मक्कावरती पाणी देऊन बरं का, म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी टक्के पाणी मक्कावरती जाईल आणि दहा ते वीस टक्के पाणी फक्त तळ्यावरती जाईल. या हिशोबाने आपण पाणी इकडं स्प्रेड करून दिलं आहे. बाकी सर्व कॉक बंद केले, फक्त हा समोर जो दिसतो तो कॉक तो मक्काचा आहे, तो कॉक खाली कांद्याचा, आणि हा कॉक इकडं कांद्याचा. मक्काला पाणी लावून दिलं आता, तर दिवसभर मक्का ओली होऊन देऊ चांगलीशी. आणि आपण त्याला का मग आपण अक्काची तब्येत वरून आप्पाला अक्काला घेऊन दवाखान्यात गेले, तर तिकडनं आले की मग आपण काय करू, थोडीशी ज्या साईडनं थोडंसं तळ खाली वाटतं म्हणजे लवकर पाणी इथून खाली निघेल त्या हिशोबाने तिथे माती थोडी माती टाकून घेऊ कागदाच्या खालून, थोडं हाईट देऊ त्या ठिकाणी, आणि मग परत तळ भरायला सुरुवात करू. आपण पर्यंत आपण नाही का घास दोन पट्ट्या भरायच्या की त्या पूर्ण भरून घेऊ. चला सोलर चालू केलं आपण, घेऊ घासाच्या दोन पट्ट्या भरून तेवढं आपण आता चालू. शेवटच्या दोन पट्ट्या दोन हा दोन पट्ट्या राहिल्या म्हणजे भरायच्या, घेऊ पटकन भरून त्यात. मित्रांनो आपल्याला घासाला पाणी भरायचं काम चालू आहे, तर पाणी वरतून बघा कसं दिसतंय, किती वाहत आहे. आता तसंच हे पाणी खालच्या साईडनं, म्हणजे आपण हा व्हिडिओ वरतून शूट करतोय, एक व्हिडिओ आपण पाण्याच्या खाली शूट करू, खालून पाणी कसं दिसतं वाहताना, पाण्याच्या खाली काय दिसतंय ते तुम्हाला दाखवतो बरं मी.
चला झाला घास भरून आता. शेवटच्या दोन ओळी पाणी लावून दिलं, ओळी भरून झालं का मोटर बंद करून टाकू आणि मग जेवण करू आपण. मित्रांनो जेवण करून झोपलोच नाही म्हणतो बरं का. मग म्हणलं पाणी बघून येऊ, तर मोटर बंद झाले, पाणी उपसलं, फ्यूज गेला, काय कळना झालं. तर विहिरीवर जाऊन बघू, चेक करू आणि मग सांगतो तुम्हाला, दाखवतो तुम्हाला पाणी उपसले की मोटर बंद झाली ते. आता आपले कांदे चांगले दांडे म्हणजे व्यवस्थित लटकले आहेत पूर्णपणे, त्याला पण पाणी द्यावं लागेल, पण थोडं दमानं देऊ आपण आता पाणी. मित्रांनो विहिरीवर तर पाण्याची लेवल कमी झाली बरं का, मोटर बंद होऊन गेले ते. मला त्या टोकायला लावेल नव्हतं, त्याच्यामुळे मोटर बंद झाली. ते चालू करून दिली मोटर आपण आता. पाणी मकाला चालू होऊन जाईल इकडं. आता आपण परत घरी जाऊ आणि ऑटोचं काही टेन्शन घेत काम राहायचं नाही, कारण का मोटर लाईट गेली की मोटर बंद होऊन जाईल, ऑटो परत परत लाईट का डबल चालू होणार नाही बरं का. ठीक आहे चला, उद्या मकाला ओली होऊन जाईल, मकाला पाण्याची गरजच आहे, मका ओली होऊन जाईल आपल्याला. चला आता फुल प्रेशर पाण्यात मकावरती लावून दिलं आपण बरं का. काही अर्धवट पाणी घराकडं होतं ते पण करून टाकलं, आता पूर्ण पाणी मका लावून दिलं आहे. करून तो मका ओली जेवढी होईल संध्याकाळपर्यंत, पाणी लाईट जाईपर्यंत, पाणी म्हणजे मोटर बंद होईपर्यंत एवढी ओली एवढी ओली करून देऊ. तर आपण चिंची खाली आपण झोपायला आतरून आणलं का बरं का. चिंचीची सावली म्हटलं ना एक नंबर सुस्तर सावली. घरी आपण झोपलेलो होतो, चटई आणली आता निवांत चटईवर झोपू इथं आपण. चला लाईट गेली, मोटर बंद झाली, आता जो आपण घराकडे जाऊ, पाणी चांगलं आणि ओलं झालं बघून आलो आपण. तो आता घरी जाऊ, जाऊ आतरून घराकडे घेऊन आपण गाडीकडे लावलीच, आपण घराकडे जाऊ आता. घरी आलो, फ्रेश बीश झालो, चहा पाणी घेतला बरं का. आता नाही का आपल्याकडे गिन्नी गवत होतं ना, जे नवीन गिन्नी गवत लावलं आपण या साईडला, त्याला पाणी देण्याची खूप गरज आहे, कारण का खूप दिवसांनी पाणी दिलं नाही त्याला बरं का. तर लाईट तर गेली, सोलरवरती आपण नाही का कॉक चालू करू, सोलरवरती पाणी भरून घेऊ याला, कारण का रान खूप कडक झालं आहे. एकदा पाणी देऊन घेतलं का मग नंतर काय गारा जास्त झालं टेन्शन काय राहणार नाही याला, त्याला पाणी देऊन घेऊ आपण आता. सोलरचा पाईप बिंगवला तिकडं, तो फिरून घे इकडं आणि पाणी चालू करायचं. मित्रांनो प्रॉब्लेम झाला की अर्ध्या सोलरवर म्हणजे तीन प्लेटावर सावली आली आणि तीन प्लेटावर प्लेटावरती ऊन आहे. सूर्य मावळतीला चालल्यामुळं नाही का आता सोलर लो टेम्परेचरमुळे बंद होऊन जायला लागलं बरं का. दोनदा चालू केलं आपण आता, शेवटची कोरडा इकडची भरायची ती भरून घेऊ, बाकीचं इकडचं राहिलेलं जे आहे सर्व साऱ्या तर उद्याकडे भरू आपण बरं का. कारण का टेम्परेचर नसेल तर सो सोलर पाणी फेकणार नाही, असा प्रॉब्लेम आहे. मोटर तर बंद झाली, पण ते डोंगरा झालं बरं का, डोंगरावरती ना तर एक सर पूर्ण भरून घेऊ आपण, तोपर्यंत आपण गिन्नी गवत तोडू, म्हणजे जेणेकरून भरणं आवरून जाईल सरीचं आणि आपलं गिन्नी गवत तोडायचं काम होऊन जाईल. चला सूर्य मावळतीला गेला आहे घरापुढं, सोळा शेपडाचं काम चालू आहे प्रियंकाचं अजून संध्याकाळच्या वेळेस. चला या व्हिडिओचं थांबू. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नाही असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.